हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में सुनाई दे, जो दुनिया में सुनाई दे उसे खामोशी कहते हैं. जो दुनिया में सुनाई दे उसे खामोशी कहते हैं. जो इन आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. जो इन आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. ये जो दीवारों का सुराख है, ये जो दीवारों का सुराख है, चाइना, पाकिस्तान, अमेरिका तो साजिश का हिस्सा है. इसे हम अपने घर का रोशनदान कहते हैं. इसे हम अपने घर का रोशनदान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर तसेच गुरुजन वर्ग व विद्यार्थी व विद्यार्थिनी व ग्रामस्थ, सर्वप्रथम तुम्हा सर्व भारतवासियांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी याच गावी, नमो कर्मभूमी याच गावी, पडो देह माझा नमामी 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 नमामी. मित्रांनो, आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पाऊण शतक झाली. इंग्रजांनी आपल्या भारत देशावर 150 वर्ष राज्य केली व आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. या सर्वच गोष्टी आज माझ्या मित्रमैत्रिणींनी सांगितलेल्या आहेत, तरी पण मी आज विषयांतर करणार नाही. वो खून किस मतलब का, वो खून किस मतलब का जिसमें उबाल का नाम ना हो, वो खून किस मतलब का जिसमें उबाल का नाम ना हो, वो खून किस मतलब का जो हिंदुस्तान के काम ना हो, वो खून किस मतलब का जो हिंदुस्तान के काम ना हो, वो खून किस मतलब का जिसमें जीवन ना रवानी हो, जिसमें जीवन ना रवानी हो. असली खून की कीमत, असली खून की कीमत सबने उसी दिन ही जानी थी जब बर्मा में जाकर सुभाष चंद्र बोस ने मांगी थी आजादी थी, मांगी थी आजादी थी. बोले तुम मुझे खून दो, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, मैं तुम्हें आजादी दूंगा. मित्रांनो, हा स्वातंत्र्य संग्राम 1857 साली सुरू झाला. याची ठिणगी जवळजवळ 100 वर्षे जवळजवळ धगधगत राहिली. शेवटी अखेरीस 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. मित्रांनो, मला नाही वाटत 52 सेकंद राष्ट्रगीतासाठी उभे राहणे, वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देणे म्हणजेच देशभक्ती होय. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाच्या तिरंग्याला सलामी करणे, याच दिवशी महापुरुषांचे कार्य आठवले, एवढ्याच पुरती का हो आपली देशभक्ती? यापुढे जाऊन आपली काहीतरी कर्तव्य आहे, देशाबद्दल समर्पण करण्याची काहीतरी भावना आहे, जबाबदारी आहे, हे ज्याला कळेल तो खरे राष्ट्रभक्ती. मित्रांनो, अगोदरच आपला भारत देश शहीदांच्या रक्ताने न्हावून निघालेला देश आहे. त्याला सीमेवर लढणाऱ्या रक्ताची नाही तर या आपल्या सर्वांच्या धमक्यामध्ये वाहणाऱ्या उकळत्या रक्ताची गरज आहे. ते उकळतं रक्त आहे आजच्या तरुण पिढीचं. आज आपल्या भारत देशाकडे तरुणांचा देश म्हणून पाहत आहेत. काय करतोय हा तरुण वर्ग? काय करतोय हा तरुण वर्ग? व्यसनाधीन गेलेला आहे, मोबाईलच्या आहारी गेलेला आहे. मोबाईलचा शोध हा मानवी जीवन सुखी करण्यासाठी झालेला आहे, पण याच्या गैरवापरामुळे तरुण पिढीला याचे व्यसन लागलेले आहे, तो आळशी बनत चाललेला आहे. एवढंच तर नाही मित्रांनो, अनेक शाळकरी मुलं या मोबाईलच्या आहारी जाऊन, या गेम्सच्या आहारी जाऊन आपले कोवळे जीवन संपवित आहेत. मित्रांनो, त्यांना त्यांच्या आजूबाजूला काय चाललेलं आहे याचे देखील हे भान राहत नाही. मित्रांनो, जोपर्यंत आपण या मोबाईल नावाच्या मानसिक गुलामगिरीतून मुक्त होणार नाही तोपर्यंत आपल्याला खरा स्वातंत्र्याचा अर्थ कळणार नाही, तोपर्यंत आपल्याला या स्वातंत्र्याचा अर्थ कळणार नाही. मित्रांनो, आज आपल्या भारत देशाला पाऊण शतक झाली तरी देखील कोवळ्या कळाला पोटातच मारले जाते हो. एखादी जगली तर या समाजामध्ये वावरणारे राक्षस वृत्तीचे लोक आहेत, धड तिला जगू देत नाही, धड तिला शिकू देत नाही. एखादी शिकली, उच्च शिक्षण घेऊन उच्च पदावर गेली तर तिची हॅरासमेंट केली जाते. का? कारण की ती एक स्त्री आहे म्हणून. मित्रांनो, हा निराधारीला झोपलेला समाज एका महिला मुलीवर अन्याय अत्याचार होत असेल तर हा समाज तिला उघड्या डोळ्याने पाहतो, तिच्या मोबाईलमध्ये शूटिंग करतो आणि ते व्हायरल करतो. हाच समाज त्या महिला मुलीला वाचवण्याचा प्रयत्न करत नाही. हीच तर की लाजीरवाणी आणि शर्मेची गोष्ट आहे आपल्यासाठी. मित्रांनो, आम्हाला आरक्षणाची नाही हो, आम्हाला आरक्षणाची नाही आहे, राक्षसांपासून संरक्षणाची गरज आहे. मित्रांनो, हे राक्षस आभाळातून पैदा होत नाहीत, हे आपल्याच घरात तयार होतात. त्यांना राक्षस होण्यापासून वाचवण्याची जबाबदारी प्रत्येक पालकांची, नागरिकांची आणि समाजाची आहे. मित्रांनो, असू द्या, आज आपल्या भारत देशामध्ये अनेक समस्या आहेत. सगळ्यात मोठी समस्या म्हणजे भ्रष्टाचार. गल्लीपासून दिल्लीपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत लागलेली भ्रष्टाचाराची कीड, आर्थिक असो सामाजिक असो सर्व प्रकारची कीड, ह्याचा आपल्याला वध करायची वेळ आलेली आहे. जर आपण उठलो नाही, लढलो नाही, तिचा वध केला नाही तर आपली पण अवस्था शेजारील देश बांगलादेश, पाकिस्तान यांच्यासारखी होईल. ह्याचीच तर वाट पाहतोय आवाज तो चिनी ड्रॅगन. मित्रांनो, त्या चिनी ड्रॅगन आपल्याला अनेकदा डंक मारलेला आहे, पण आपल्या सैन्यांनी त्याला जशाच तसे उत्तर दिलेले आहे, म्हणून तो शांत आहे. त्या सैनिकांना माझे कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, जरी देखील आपल्या भारत देशामध्ये अनेक समस्या असल्या तरी माझा भारत देश जागतिक प्रगतीपथावर आहे. माझ्या भारत देशाकडे विश्वगुरु या नजरेने सर्वजण पाहत आहेत. ती कोरोनाची लस असो, युक्रेन रशिया युद्धामध्ये युक्रेन अन्नधान्य पुरवणारा माझाच देश आहे. एवढंच तर नाही मित्रांनो, माझा भारत देश क्रिकेट क्षेत्रामध्ये त्याने यावर्षी इंडियन वर्ल्ड कप जिंकलेला आहे. त्याने ऑलिम्पिक या स्पर्धेमध्ये अनेक प्रकारचे पदके कमवलेले आहेत. मित्रांनो, आज आपल्या भारत देशाची अर्थव्यवस्था जगातील पाचवी अर्थव्यवस्था आहे. लवकरच ती दुसऱ्या नंबरवर झेप घेण्याचा प्रयत्न करत आहे. ही अर्थव्यवस्था महासत्ता बनावी म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न करू, हीच मी या मंचावर अपेक्षा ठेवते. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते आणि आपल्या भारत देशाची हीच अवस्था आहे. सर्प चाहे चंदन को, सर्प चाहे चंदन को, अदम चाहे वंदन को, अदम चाहे वंदन को, सर्प चाहे चंदन को, अदम चाहे वंदन को, कामी केवल कोमल तन को. काम के बिना दाम चाहिए, काम के बिना दाम चाहिए, ये आज का परिवेश है. काम के बिना दाम चाहिए, बंदी को मुक्ति चाहिए, शासन को शक्ति चाहिए, चोरों को मुक्ति चाहिए, क्या है? हर गणित हर यहाँ पर बहुत बड़ी चाहते ही चाहते हैं, हिम शिखरों से बढ़कर चाहते हैं, हिम शिखरों से बढ़कर चाहते हैं, स्वार्थ बनी खड़ी ये चाहते ही चाहते हैं, स्वार्थ बनी ये चाहते हैं, बूंदों को भी सागर जितने चाहते हैं, बूंदों को भी सागर जितने चाहते हैं. लेकिन लेकिन इस दुनिया में ऐसे कुछ लोग होते हैं, इस दुनिया में कोई ऐसे लोग होते हैं जो सिर्फ इतना चाहते हैं, जो सिर्फ इतना चाहते हैं, इसके मान के हेतु, इसके मान के रक्षा हेतु हृदय शून्य में भी भले समाए, हृदय शून्य में भी भले समाए. आन बान शान तिरंगा, आन बान शान तिरंगा, यूं ही अंबर तक लहराए तिरंगा, यूं ही अंबर तक लहराए तिरंगा. बोलो भारत माता की वंदे वंदे. धन्यवाद.